પાણી લાગુ પાણી લાગુ પાણી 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 લાગુ પાણી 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 થાબા महात्र ज्योतिबा फुलेंचा सावित्रीबाई फुलेंचा हे फुलं पानी दाबून दे सर पाणी दाबून दे पाणी दाबले पाणी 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 अरे पाणी थांब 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 दादा साइडला व्हा दादा साइडला बाजू मारून तुमचं तुम्ही कुठंला चालला आणि ही फण हा विषय आम्ही सावित्रीबाई फुलेंना मानतो आज ज्या सावित्रीबाई फुलेंना ज्या काळात पुण्यात स्वतःचं घरदार घरातून शिक्षणाची ज्ञानज्योत रोवली आणि त्या ज्ञानज्योत रोवत असताना ज्या समाजानं सावित्रीबाईंच्या अंगावर विष्ठा टाकली सावित्रीबाईंना त्रास दिला आणि त्याच सावित्रीबाई त्या सावित्रीबाईंची स्मृतीस्थळावर जे लोक आज अगदी ज्यांनी महाराष्ट्रासाठी स्वतःचं घरदार घालवलं त्या त्याच पक्षाचे त्यांनाच अभिवादन करायला जे मंत्री महाराष्ट्र सदनमध्ये एवढा घोटाळा करून येतात आणि अशा पवित्र स्थळी या सावित्रीबाईंना अभिवादन करतात हे निंदनीय आहे याचा निषेध म्हणून आम्ही हा कोणाचा व्यक्तिगत विरोध आहे हा वैचारिक विरोध आहे हा कुठल्या आरक्षणाला धरून विषय नाहीये हा वैचाराला धरून विरोध आहे दुग्धाभिषेक जी भ्रष्ट व्यक्ती आहे ज्याला समाजात या गोष्टीला समाजात ज्यांनी जेल भोगून ज्यांनी भ्रष्टाचार केलेत ज्या सावित्रीबाईंना स्वतःचं घरदार घालवलं ज्या ज्योतिराबाईनं स्वतःचं घरदार घालवलं ज्यांच्यामुळे माझी आज मुलगी स्वतःची वैमानिक होती भुजबळ माझ्या विचाराला विरोध आहे भुजबळांना व्यक्तिगत विरोध नाही माझा विचारांना विरोध आहे भुजबळ फुले तो आज असतील त्या यांनी तुम्ही राहिला नाहीत तुमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहेत ज्यांनी महाराष्ट्राला स्वतःचं जीवदान दिलं त्या महाराष्ट्रात सदनात तुम्ही घोटाळा केलाय साखोनचा घोटाळा दरवर्षी दरवर्षी बहुजन समाज जयंती साजरी करतो आजच्या कार्यक्रमाची पत्रिका वाचा तुम्ही आजच्या कार्यक्रमात पत्रिकेची नाव आम्ही मराठा आहोत मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री देखील इथं होते मुख्यमंत्र्यांना आमचा विरोध नाही आमचा हा जे भ्रष्ट लोक आहेत त्यांना विरोध आहे भ्रष्ट म्हणजे तुम्ही मी या ठिकाणी वैचारिक आमचा जो विषय आहे ज्या वृत्तीनं छगन सावित्री ज्योतिरा फुले त्रास दिला बदनामी केली के आज त्यांना विष्ठा फेकली त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यांना विरोध केला अशा वृत्तीवर हे लोक आज मंत्रीपदाच्या आणि स्वतःच्या आरोप लपोसाठी जाऊन लालसेपोटी बसतात या वृत्तीला विरोध आहे आमचा तुम्ही मतदारांशी गदार केली राज्याशी केली ह्याबद्दल आमचं मत नाही विचारांशी करू नका आणि ह्या ओबीसी समाजाच्या नावाखाली ह्या विचारांना फी करून ज्यांना त्रास दिला त्यांच्यावर जाऊन बसता मंत्रीवरच भोगता आणि हि तर अभिवादन करून काय साध्य करता ही सहती सर्वसामान्य लोक साजरी समाज हा विषय उज्ज्वांना आहे का हा विषय चाकणकरांना आहे